इंद्रिय जे जे म्हणती ते पुरुष तेची ते करती, ते तरलेची न तरती विषय सिंधू. विकाराच्या संबंधानं हे तिन्ही जव जागती तववरी निकयाची प्राप्ती, हे माझे कान नाईकती. कोण म्हणे? देवही म्हणे. परमात्मा सांगतो, जोपर्यंत तुमच्या माझ्या चित्तामध्ये हे काम क्रोधादी विकार शिल्लक आहे, जिवंत आहे, तोपर्यंत एखाद्याचं कल्याण होईल. परमात्मा बोलतो, हे माझे कान नाईकती देवही म्हणे. अरे विकारामध्ये सुख आहे का? भोगामध्ये सुख आहे का? इंद्रियाच्या अधीन होणं हे सुखाचं साधन आहे का? ज्ञानोबराय बोलतात, अरे भोगामध्ये सुख आहे, विषयामध्ये सुख आहे, ही गोष्ट चार चौघात बोलण्यासारखीच नाही. हे बोलण्याची सारिखे नोहे. विषयी सुख आहे हे बोलण्याची सारिखे नोहे. विद्युत स्फुरणे का न पाहे जगा माझी विडाला विडाला
विठाला विठाला.
चला जाऊ दे, आपला मुद्दा हा आहे की दीन कोण आहे? जो कामाच्या अधीन झालाय, जो क्रोधाच्या अधीन झालाय, जो लोभाच्या विकाराच्या अधीन झालेला आहे, तो खरा दीन आहे. आणि अशा दीनजनांचा संत महात्मे उद्धार करतात. उद्धार करतात म्हणजे काय करतात बरं? आपण नेहमी ऐकतो, संताच्या कृपेनं जीवाचा उद्धार होतो. उद्धार होतो म्हणजे काय होतं? त्याच्या शरीरात बदल होतो का? त्याच्या परिस्थितीत बदल होतो का? नाही. संताच्या कृपेनं जीवाचा उद्धार होतो म्हणजे शरीरात बदल होत नाही, त्याच्या परिस्थितीमध्ये बदल होत नाही. आणि शरीरामध्ये परिस्थितीमध्ये बदल होणं ही संताची कृपा नाही बुवा. संताची कृपा खरी तीच आहे, संताच्या कृपेनं आपल्या जगण्या वागण्यामध्ये बदल झाला पाहिजे. परिस्थितीमध्ये नाही बदल झाला तरी चालेल, आणि झाला तर अत्यंत चांगलं आहे, अत्यंत चांगलं आहे. परंतु लक्षात ठेवा, संताच्या कृपेनं तुम संताच्या कृपेनं तुमच्या शरीरामध्ये बदल झाला नाही चालेल, नाही झाला तरी चालेल, तुमच्या परिस्थितीमध्ये बदल झाला नाही तरी चालेल, परंतु संताच्या कृपेनं, साधूच्या कृपेनं तुमच्या जगण्या वागण्यामध्ये, विचारामध्ये, संस्कारामध्ये बदल झालाच पाहिजे. तर झाला तरच समजायचं आपल्यावरती संताची कृपा झाली. संत महात्मे जीवाचा दीनजनांचा उद्धार करतात. म्हणजे काय करतात? ज्ञानोबराय बोलतात, तैसी बांधिली सोडिता, बुडाली काढिता, साकडी फेडिता, आरतीची किंबहुना दिवस राती, पुढिलाचे सुख उन्नती, आणीत आणीत स्वार्थी प्रवेशिजे. संताच्या.